जर 2026 मध्ये तुम्हाला बाळ होणार असेल किंवा बाळ होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा माझी नॉर्मल डिलिव्हरी होईल की माझं सीझर होईल, अरे बापरे त्या नॉर्मल डिलिव्हरीच्या कळा नको आणि मला सीझरच करायचं आहे, असं जर तुमच्या मनात चालू असेल किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी असेल आणि जे केवळ डिलिव्हरीच्या कळा नको आहेत म्हणून सीझर करणार असतील तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ जस्ट एक डॉक्टर म्हणून मी तुम्हाला सांगणार नाहीये, तर ह्यामध्ये माझे स्वतःचे एक्सपिरियन्सेस पण सांगणार आहे. तर नक्की नॉर्मल डिलिव्हरीच्या कळा किती असतात? खरंच त्या इतक्या पेनफुल असतात की ते आपल्याला शक्यच होणार नाही की बाबा होऊन जाईल? खूपदा मदर असताना आपल्याला डिलिव्हरी होईपर्यंत सतत ही एक अँझायटी मनामध्ये असते. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, घर मोठी जॉईंट कुटुंब असायचे, त्याच्यामध्ये कधी ना कधीतरी आपले कझिन्स असतील, चुलत बहिणी असतील किंवा मावस बहिणी असतील, त्यांची डिलिव्हरी होत असते किंवा कुणाचं तरी बाळ होत असतं, मग आपण त्यांना मदत करत असतो. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण सहजच जात असतो, त्याच्यासाठी खास काही प्रयत्न करत नाही. परंतु जसजसं छोटी कुटुंब आली आहेत तसतसं आपलं या गोष्टींसाठीचं एक्सपोजर खूप जास्त कमी होत आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला समजतच नाही की नक्की पोस्टपार्टममध्ये म्हणजे बाळ जन्मल्यानंतर सुद्धा आपल्याला कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागणार आहे किंवा बाळाला जन्म देताना ते लेबर पेन्स वगैरे आपल्याला खरंच सहन होतील का. आता मी असं नाही म्हणत की सिझेरियन अगदी चुकीचंच आहे, कारण खूपदा असे इंडिकेशन्स असतात की ज्याच्यामध्ये सिझेरियन सेक्शन करण्याशिवाय आपल्याकडे पुढचा पर्यायच नसतो. परंतु खूपदा सिझेरियन सेक्शन हे नॉर्मल डिलिव्हरीच्या भीतीने केले जातात आणि खरंच असं जर होत असेल तर मला असं वाटतं की हे असं अजिबात व्हायला नको. ह्या सगळ्या प्रोसेसमधून मी पण गेले आहे. मी डॉक्टर असताना जेव्हा मी पहिल्यांदा डिलिव्हरी बघितली तेव्हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मला अँझायटी किंवा खूप भीती वाटली होती आणि असं वाटलं होतं की खरंच मी ह्या पेन्समधून कधीच नाही जाऊ शकत. पण जेव्हा मी ॲक्च्युअलमध्ये प्रेग्नंट होते आणि जेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टींचा स्वतः अभ्यास केला आणि या सगळ्या गोष्टीतून मी जात होते तेव्हा मला ह्या गोष्टी जाणवल्या आणि ह्या आज मला तुमच्यापर्यंत नक्की पोचवायच्या आहेत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा केवळ एक नॉलेज, फक्त डॉक्टरचा नॉलेज देण्याचा व्हिडिओ नाही आहे, तर एका आईचा तुम्हाला सांगितलेला व्हिडिओ पण आहे. नक्की केवढे पेन्स असतात? तर काही लोकं म्हणतात की अतिशय वेदनादायक असतं, मला आयुष्यात पुन्हा कधी हे पेन्स नको आहेत. तर काही लोकांचं असं असतं की ठीक आहे, मी ते सहन करू शकले, एक शेवटचे 1-2 तास थोडे जास्त पेनफुल होते पण होऊ शकलं.
हे असे डिफरन्सेस का जाणवतात? तर याचं मूळ कारण आहे, ज्यांना जास्त पेन नाही जाणवले आहेत ते ह्या पेनसाठी ऑलरेडी तयार असतात किंवा त्यांना थोडीफार माहिती त्याच्याविषयी असते. परंतु ज्या व्यक्तींना माहिती नसते आणि ते अचानकपणे या गोष्टीमध्ये जातात तेव्हा ऑब्व्हियसली त्यांना खूप जास्त त्रास होतो. आपल्या बॉडीमध्ये एक सायकल तयार होते. ती सायकल असते म्हणजे आपल्याला जेव्हा पेन होतं किंवा खूप जास्त दुखतं तेव्हा आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते, म्हणजे पेनमुळे फिअर निर्माण होतं आणि या फिअरची अँझायटी निर्माण होते आणि या अँझायटीमधून पुन्हा पेन होतं. म्हणजे हे पेन जर 10% असेल तर ह्या सायकलमधून पुन्हा पुन्हा जाऊन हे 10%चं पेन आपल्याला 100% वाटू शकतं. मग ही सायकल ब्रेक कशी करायची? तर याच्यासाठी अगदी सोपा उपाय आहे. ज्या ठिकाणी फिअर आहे त्या ठिकाणी ट्रस्ट ठेवायचा. तर ट्रस्ट कोणता? मी ह्या हिप्नोबर्थिंगच्या वेगवेगळ्या थेरपीजमधून जेव्हा जात होते बेबी जन्माला येण्याच्या आधी, तेव्हा मला कळालं की जेव्हा आपल्याला फिअर असते तेव्हा बॉडीमध्ये ऑब्व्हियसली तसेच हॉर्मोन्स प्रोड्यूस होणार, तेव्हा बॉडी आपली आखडून घेते, आकुंचन पावते आणि त्याच्यामुळे बाळाच्या डिलिव्हरीमध्ये अजून जास्त प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तेव्हा मला एक वाक्य जे शेवटपर्यंत लक्षात राहिलं ते वाक्य आहे ते म्हणजे आपली बॉडी नेचरनी अशी बनवलेली आहे की कोणतंही पेन असेल ते कधीच इतकं नसतं की आपली बॉडी सहन करू शकणार नाही. ऑब्व्हियसली कोणतंही पेन असेल तर ती बॉडी आपली सहन करू शकते म्हणूनच ते पेन येतं. आणि हे तर लेबरचं पेन आहे जे की इतक्या पुरातन काळापासून आलेलं आहे आणि प्रत्येक आई आत्तापर्यंत बाळाला जन्म देत आली आहे. आणि ह्या प्रसव कळा जरी खूप जास्त असल्या तरी आपल्या नेचरनी आपल्या बॉडीला तेवढी शक्ती दिली आहे की आपण ते पेन सहन करू शकतो. तर हे ट्रस्ट तुमच्यामध्ये आधी असायला पाहिजे. हे ट्रस्ट जेव्हा तुमच्यामध्ये असेल तेव्हा तसेच हॉर्मोन्स आपल्या बॉडीमध्ये येतात आणि आपली बॉडी रिलॅक्स होते. जी जुन्या सायकलमध्ये आकुंचन पावत होती ती आता रिलॅक्स होईल आणि ह्या रिलॅक्सेशनमधून तुम्हाला बाळाला डिलिव्हर करणं इझी होऊन जाईल. म्हणजेच तुम्ही बाळाची डिलिव्हरी अलाउ कराल. जी सायकल पेन, फिअर आणि टेन्शन याची होती ती सायकल चेंज होऊन ट्रस्ट, रिलॅक्सेशन आणि अलावन्स यामध्ये कन्वर्ट होईल आणि याच्यामुळे तुमची डिलिव्हरी इझी होईल. आता ऑब्व्हियसली हे काही एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं म्हणून सहज साध्य होण्यासारखी गोष्ट नाही. त्यासाठी तुम्हाला कन्सेप्शन म्हणजे तुमच्या बाळाची बातमी, गोड बातमी तुम्हाला कळल्यापासून ते लेबर पेन्स येईपर्यंत त्यासाठी खूप सारे प्रयत्न करावे लागतात. तर हे प्रयत्न कोणते आहेत? तर सगळ्यात पहिलं आहे म्हणजे चांगली एक्सरसाइज. दुसरं आहे ते म्हणजे गुड डाएट असायला हवं.
तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे ब्रीदिंग एक्सरसाइजेस. आता या ब्रीदिंग एक्सरसाइजेसविषयी मी एक डिटेल व्हिडिओ नंतर नक्की करेन की लेबरच्या कोणत्या स्टेजला तुमचं ब्रीदिंग कसं असलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला ही डिलिव्हरी अगदी इझिली करता येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा, जेणेकरून मला पण मोटिवेशन मिळेल की मी याविषयी व्हिडिओ तयार करेन. यानंतर असतं त्या फेजमध्ये जेव्हा पेन येईल तेव्हा रिलॅक्स होण्यासाठी तुम्हाला काही रिलॅक्सेशन टेक्निक्स वापरायला लागतात आणि त्याची तयारीसुद्धा तुम्हाला आधीपासून करायला लागते आणि ते रिलॅक्सेशन टेक्निकसुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. परंतु हा जो जर्नी आहे जो केवळ डॉक्टरपुरता मर्यादित न राहता एक डॉक्टर मॉमी कशामुळे झाला तर तो केवळ आणि केवळ माझ्या लेबर पेन्समुळे झाला. जो 18 आवर्सच्या लेबर पेन्समध्ये जेव्हा मी ते सहन करत होते आणि त्याच्यासारखी अतिशय चांगली अनुभूती, तो एक्सपिरियन्स मी कधीही विसरू शकत नाही. मी त्याला एकच नाव देऊ शकते, ते म्हणजे डिवाइन. खरंच तो एक आध्यात्मिक असा अनुभव होता आणि तुम्हालाही तो अनुभव ऐकायचा असेल तर माझी लेबर आणि डिलिव्हरी स्टोरी याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. आणि अशाच युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी डॉक्टर मॉमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.